मुंबईतील चांदिवली विभागात असलेली पाणी टंचाई आणि मुजोर महापालिका अधिकारी यांच्या विरोधात चांदिवलीचे शिवसेना आमदार दिलीप लांडे आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. सत्ताधारी पक्षात असून देखील आंदोलन करत आहे आणि जर मार्ग निघाला नाही तर मात्र शिवसेना स्टाईलने अधिकाऱ्यांना धडा शिकवला जाईल अशी धमकीच आमदार दिलीप लांडे यांनी दिली आहे. 26 तारखेला दुपारी कुर्ला एल विभाग कार्यालय येथे कार्यकर्ते आणि कुटुंबासह उपोषणाला बसणार आहेत. चांदिवली विभागात पाण्याचे नियोजन करण्यात महापालिका अधिकारी अयशस्वी झाले असून अधिकारी नागरिकांशी सौजन्याने बोलायचे सोडूनच उर्मटपणे बोलतात. नागरिक पाण्यासाठी हैराण झाले आहेत. त्यामुळे उद्या आंदोलन करणार असून जर समस्या सुटली नाही तर मात्र रस्त्यावर उतरून शिवसेना स्टाईल आंदोलन करणार असल्याची धमकीच शिवसेना आमदार दिलीप लांडे यांनी दिली आहे.
आणि लोकांवर जसं आपण काय मेहरबानी करतोय अशा पद्धतीने बोलणं हे माझ्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे. आणि म्हणून त्यांना त्यांची समज देण्यासाठी लोकांच्या घरापर्यंत, लोकांच्या चाळीपर्यंत पाणी पोचलं पाहिजे, लोकांच्या हक्काचं पाणी लोकांना मिळालं पाहिजे. या सर्व समस्या घेऊन उद्या सकाळी 12 वाजता येलवाडचे सहाय्यक आयुक्त यांच्या दालनामध्ये मी माझ्या कुटुंबासह माझ्या मुलाला घेऊन मी त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. आणि पाण्याची समस्या आणि माझ्या विभागातील लोकांना सन्मानयुक्त बोलणं, त्याच्यामध्ये एक म्हण आहे, भीक नाही दिली तरी चालेल पण कुत्रा आवरा. त्या पद्धतीने तुम्ही समस्या आमची नाही सोडवली तरी आमच्याशी व्यवस्थित तरी बोला. या दृष्टिकोनातून त्यांना त्यांची जिम्मेदारी दाखवण्यासाठी आज सरकारमध्ये आहोत म्हणून सरकार पद्धतीने जाणार. जर ही समस्या ऐकली नाही, ही समस्या सुटली नाही, बोलण्याची पद्धत सुधारली नाही तर मी शिवसैनिक आहे, शिवसेनेच्या पद्धतीने आंदोलन करणार.